नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर बघा, आम्ही चाललोय कल्याणला. मी, दीपा, मम्मी, आम्ही चाललोय कल्याणला खरेदी करायला. वैशू आता पटरी पुलला आले आणि आम्ही चाललोय कल्याणला. बरं झालं, निदान पोरांना तरी बघायला होईल. मेन म्हणजे गोलू बरोबर माऊ खेळ, टेन्शन नाहीये. तर आम्ही तिघे चाललोय कल्याणला. तर चला, आपण आता जाऊया. चक्की नाक्याला आता आम्ही पोहोचलोय, भेटूया डायरेक्ट कल्याणला. चला, आम्ही आता कल्याणला उतरलोय, चाललोय दोघी बहिणी बहिणी. मम्मी पुढे.
ही रिक्षाची लाईन आहे. खूप भीड आहे कल्याणमध्ये, चालायला पण जागा पडत नाही एवढी भीड आहे. हा रोड कुठे जातो? हा रोड
भिवंडी.
हा रोड भिवंडी बायपास. हे कल्याण स्टेशन. या आहे जीन्स कॉर्नर. तीनशे रुपयाचे इथे कपडे भेटत आहेत.
इथे इथं बघ, इथे.
आम्ही तर दुकानामध्ये आलो आहे खरेदी करायला. इथे जीन्स वगैरे सगळं स्वस्त भेटत आहे. हे शर्ट.
ते बघ आता जीन्स काढले, दीपा घेते जीन्स. आता कपडे बघतोय, जीन्स सिलेक्ट करतोय. बघूया आता कोणती आवडते ते. दीपाने तर घेतली पण एक. फोनवर बोलते ती. बघ मम्मी, कोणती ब्लॅक वाली चांगली आहे का का ब्ल्यू वाली?
थांब ना, त्याला विचार.
ना ही स्ट्रेचेबल आहे आणि चांगली आहे, कपडा छान आहे ह्याचा. आणि ही एकदम म्हणजे स्ट्रेचच होत नाही ही.
खूप हलकीच आहे.
हे बघून किती छान वाटते बन. नाही, हे काही ब्लॅक नाही,
त्यात आणि त्याच्यात फरक आहे.
फरक आहे. जरी बघूया थांब. इथं आम्ही घेतले दोन जीन्स आणि एक शर्ट घेतलाय दीपाने. आता आम्ही बाजारात आलोय, आतमध्ये चाललोय एकदम. दुकानं भरपूर आहेत इथे. दुकानात चाललोय आम्ही. आम्ही इथं दुसऱ्या दुकानात आलोय. आता मेन्ससाठी जीन्स बघतोय. हे बघा, इथं जीन्स काढलेत. कपडे सगळीकडेच आहेत छान. लहान मुलांचे पण जीन्स आहेत छोटे छोटे.
आम्ही आलो आहे आता कल्याणच्या मार्केटमध्ये. इथे सगळं स्वस्त भेटतं. ए इकडे ये ना. अं, हे पंकज ज्वेलर्स नक्षी.
बघा किती सुंदर सुंदर आहेत. पर्स पण आहे तिथे लावलेलं, म्हणजे घेऊन उभे असतात तिथे. बघा सॉक्स ते किती ढीग आहे. थोडं दुपारचं पण बसलेलंच आहे मार्केट, पण तो एवढंच की पूर्ण नाही भरलाय रोड अजून. तिथे रांगोळी, साचे सगळं काही आहे. आता आम्ही एकदम शिवाजी चौक इथे चाललोय. फ्रुट्सचं दुकान, दिवसाची पण गर्दी आहे इथे. गाड्यांचं तर विचारूच नका, कल्याण म्हणजे गाड्यांचाच बाजार असं झालंय. झुमके बघ किती भारी आहे तिथे.
त्याला झुमके पाहिजे.
हम्म बघ ना मग झुमके. चल हो इथे कानातले पण आहेत. हे बघ सेम
नाही.
पण हे जरा छोटे आहेत थोडे.
हा.
सुंदर कानातले तिथे बघा. मम्मी बघते इथे कानातले धावाले ते. आणि दीपा इथं झुमके बघते. ते मयंकसाठी बघायला आलोय, शोधते आता दीपा टी शर्ट आणि मम्मी तिथे जीन्स बघते. हम्म हा कलर छान वाटतो दीपा, हा छान वाटतोय. हम्म हा घे.
हा बसेल ना त्याला.
इथं नुसतं दीपाचं चाललंय, हे बघ ते बघ. मयंकसाठी जीन्स बघितले, तो पण कलर छान आहे. हम्म जाऊ दे, यांनी घेतले आता यांना बघू दे कुठे पसंत आहे. ही लयच मोठी हाईट नाही, कमी करता येईल.
एक पॅन्ट चांगली आहे तर नाही घेत.
पॅन्टी छान आहे दीपा.
घे मग, घे, तुला
<laughs>
बदलून दे ना.
हा बदलून देणार.
एम के फॅमिली शॉप, यहाँ से कपडे लिए. ए भाऊ, तुझं नाव काय?
माझं नाव सलमान.
सलमान खान. अरे वाह, यहाँ से कपडे लिए हम लोग ने. क्वालिटी चांगली आहे कपड्याची.
कपडे छान आहेत
तुमचं नाव काय दीदी?
जोया.
जोया. हे दीदी पण स्वस्त आणि मस्त काम करताय तिथे.
छान विकते. आम्हाला कपडे खूप छान भेटले इथं.
कपडे खूप छान भेटले. हे कोण आहे? सेट आहे, आगे सेट आहे.
बाहेर पडून आता आम्ही इथे परत कानातले बघायला आलोय बघा. आणि दीपाला हे आवडलेत, छान आहेत. झुमके मस्त आहेत इथे. हे असले नाही आवडत, हे झुमके छान.
लड़का मेरा घड़ी घड़ी फोन कर रहा है ना, उसमें वो कहीं
<laughs> छान आहेत मंगळसूत्र पण. काय बोलतेस? घे ना मंगळसूत्र घेते दीपा स्वतःसाठी. हम्म, मोराचं येते, छान आहे. हम्म, छान आहे. तुला जो आवडेल ते घे. हम्म, तेच घे. हम्म, दीपाने इथे मंगळसूत्र घेतले, छान आहे, शंभर रुपयाला. मोठं कितीला आहे आणि? हा दीपा, दीडशे. दीपा इथं बघ ना. छान आहे, घेतलं. चला, हा बघा शिवाजी चौक आहे, इथं खूप ट्रॅफिक आहे, भरपूर ट्रॅफिक आहे. इथे चिव मावसाठी कपडे बघतायत. दोनशे, छान आहेत ड्रेस बघा, दोनशे दोनशे रुपयाला आहेत, छान आहे. हे बघा कपडे छान आहेत, दोनशे दोनशे रुपयाला. इथे काय घेतात काय माहिती या दोघी आता. इथे बघा दोनशे रुपयाला पॅन्ट आणि टी शर्ट, हाफ पॅन्ट आणि टी शर्ट छान आहे इथे पण, टू इन वन.
हे धुणार नाही ते, हे तर धुवल तो.
हम्म, हा जायला कलर लागून राहील, पण हा छोटा वाटतोय.
अगं चड्डी आहे ती, जीन्स नाहीये.
शॉर्ट चांगलं आहे. इथं मयंकची चांगलीच खरेदी झालेली आहे आणि चांगले कपडे भेटतायत. भाजी मार्केटमध्ये चाललोय. आई गं.
कल्याणचं भाजी मार्केट चालू झालं आहे. तेच कल्याणचं भाजी मार्केट. कल्याणला तिथे जागोजागी भाज्याच भाज्या आहेत. पूर्ण मार्केट भरलेलं आहे इथून ते लांबपर्यंत.
लाईटीच्या याला कलर आहे हिरवा. मध्ये बघ, हे बघ, या लाईटी खाली असं हिरवा कलर आहे बघ, त्याच्यामध्ये सगळं हिरवं.
मस्तपैकी सजवलेलं आहे. हम्म त्याच्यामुळे हिरवे भांडी दिसतात, भांडी नाही भाजी दिसतात.
मला खायची मला खायची मम्मी म्हणून म्हणते तुला. आळूची पानं घ्यायला चालली मम्मी.
मम्मी गेली आहे आळूची पानं घ्यायला, कारण का हिला खायची आहेत आळूची पानं.
तीसला एक, पन्नासला दोन.
हम्म पण हिला हिला खायचं आहे आळूची पानं म्हणून ते घ्यायला गेले आहे.
इथं सगळीकडे हो
इथे पण मस्तपैकी सजवलेलं आहे कल्याणचं भाजी मार्केट.
तोरण पण आहे कसे लावले.
हम्म
शिवाजी चौकच्या अलीकडे आहे.
कल्याण शिवाजी चौकच्या अलीकडे.
छान सजवले आहे लोकांनी ना,
हम्म
पूर्ण भाजी मार्केट सजवलं.
मम्मी घेतलीस का? इथं वैतागलेली असते. फ्लॉवर कसा आहे? फ्लॉवर फ्लॉवर कसा आहे? साठला अर्धा. सगळं स्वस्त मार्केट आहे.
स्वस्त नाही, महाग आहे.
<laughs> तीस रुपये पाव. आता हळूहळू मार्केट संपत आला आहे. कैसे मेथी का भाजी?
तीस रुपये.
पचास नहीं, तीस का दे दो. नहीं, एक ही भाव है.
आणि हे तीस रुपये. हे बघा, हे तीस रुपये, हे तीस रुपये, पालक साठ रुपये,
पालक साठ रुपये.
अभी थूक अंकल थूक के आए हैं बताने के लिए. <laughs> अंकल आप थूक के आए ना बताने के लिए? ठीक है, आप यूट्यूब पर आ जाओगे.
कोथिंबीर सत्तर, पालक साठ, मेथी पन्नास, शापू तीस, हे तीस. एवढे महाग भाजी आहेत.
मेथी बघ ना, पन्नास रुपये. कोणाचं नाकाला
पन्नास रुपये. किती छोटी, कुणाच्या नाकाला पुरणार नाही. आपण घरात किती माणसं आहे.
शापू घेतली आणि करते की
शापू आणि करडी तीस तीस साठ. दीपा तू पण हिरवी दिसते पण लाईटीमुळे इथं कलर चढला.
मी पण भाजीच झाली आज, ग्रीन ग्रीन पिस्ता.
हो, अरे हो, पिस्ता भाजी असतो. चल.
कौन का सीजन का आंबा है पता नहीं, त्याला माहिती नाही. अंकल मिर्ची का बीस का भाव है? मिर्ची आहे वीस ला पाव. और अदरक?
चालीस है, तीस, छोटा वाला बीस.
हम्म
छोटाला बीस, चाळीस, तीस.
सबका भाव बढ़ गया. फिर से बोल, फिर से बोल. <laughs> टमाटो कैसा? टमाटो कैसा? दहा रुपयाला. टमाटो कैसा? यार दिखावा, थैली निकाल. अरे युट्यूबर येशील ना तू. सोका.
राजवाडेमध्ये आम्ही एंट्री करत आहोत आणि इथे सगळं सेल लागलेलं आहे फोर फिफ्टी. इथे अ, आका, काय प्राइस आहे पॅन्टची?
प्राइस साडेचारशे.
साडेचारशे मध्ये पॅन्टी भेटत आहे तिकडे.
वो बाहर एक ब्लैक कलर का.
हां हां.
अरे वो पर आप दूसरी नंबर पे ब्लैक के बाजू में ना वो.
अरे, क्या निकाल रहा है, बता.
ही पॅन्ट बघ.
हम्म थर्टी फोर आहे.
कलर छान आहे ह्याचा. हम्म.
बघू, घरी निघालो आहो.
आपल्याकडे
हे रिक्षा स्टँड आहे.
आम्ही आता बघा ऑटोमध्ये बसलोय, घरी निघालोय तिघी पण. भरपूर वेळ झाला फिरलो, एक दोन तास झाला फिरलोय आम्ही. खूप फिरलो, पाहिजे तसं भेटलं, मुलांना भेटलं, मुलीचं काय एवढं भेटलं नाही, कारण की अजून बाजार पण व्यवस्थित बसले नाहीयेत. तर दीपा पण इथं बसले, दमले बिचारी खूप. पकड मोबाईल.
ब्लॉग काढून काढून दमले बिचारी.
दीप- दीपानी आज खूप मजा केली ब्लॉग काढून. असं असं तर दीप- तर आजच्या ब्लॉगमध्ये दीपाची खूप मदत झाली, दीपानी खूप मदत केली. हसून हसून सगळ्यांचे व्हिडिओ काढत होती.
आम आम.
बिचारे लाजत होते तरी पण. आम कितने का, कोणसे मोसम का तिथे चाललो. तर आजचा कल्याणचा मार्केटचा व्हिडिओ शूट झालेला, सगळं झालेलं, खरेदी पण झालं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.